नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कन्नड भाषेतील आधुनिक भारतीय नाटककार, दिग्दर्शक आणि कलाकार गिरीश कर्नाड यांचे निधन झाले आहे. प्रदीर्घ आजाराने वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बंगळुरूमधील निवासस्थानी गिरीश कर्नाड यांची प्राणज्योत मालवली आहे. मराठी चित्रपट उंबरठामध्येही त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. ती प्रेक्षकांना भरून ती प्रेक्षकांना खूप आवडली, त्यामुळे ते प्रसिद्धीस आले आहेत. तसेच त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि ज्ञानपीठ पुरस्काराने सुद्धा गौरवण्यात आले आहे. तुघलक, नागमंडल, हयवदन मराठी नाटकांचं त्यांनी दिग्दर्शन केलं आहे. तसेच गिरीश कर्नाड यांनी चित्रपटसृष्टीत वंशवृक्ष या चित्रपटाद्वारे दिग्दर्शन म्हणून पदार्पण केले होते. गिरीश कर्नाड यांचा हा चित्रपट एस एल भैरप्पा यांच्या कन्नड कादंबरीत आधारित होता. या चित्रपटाला अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. कर्नाड यांनी संस्कार या प्रयोगातील चित्रपटातही काम केले होते. नंतर कर्नाड यांनी बऱ्याच कन्नड आणि हिंदी चित्रपटामध्ये दिग्दर्शन म्हणून काम केले आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.